ऑईलसीड मॉडेल व्हिलेजसाठी वर्धा जिल्ह्यातील शेतकरी सज्ज. सोयाबीन हे तेलबिया वर्गीय पीक असून यात प्रथिने चाळीस टक्के तर तेलाचे प्रमाण वीस टक्के असते. व्यवस्थापनातील सर्व बाबींचा अंगीकार योग्य प्रकारे काटेकोर केल्यास पिकाचे उत्पादन आणि गुणवत्ता वाढण्यास निश्चित मदत होईल. या अनुषंगाने कृषी मंत्रालय अंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान दरम्यान ऑईलसीड मॉडेल व्हिलेज प्रकल्प संपूर्ण भारतात राबवला जात आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सदर प्रकल्प सलग तीन वर्ष राबवण्याकरता सेलसुरा येथील कृषी विज्ञान केंद्राची निवड करण्यात आली असून देवळी तालुक्यातील दिघी, बोपापूर, चिखली, सोनेगाव, आडेगाव भागातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.